झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
ओ मेरे झोपड़ी के
वरती हात करा सगळ्यांनी.
राम आएंगे. ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
ओ राम आएंगे, आएंगे, राम
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
ओ राम आएंगे, आएंगे,
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
ओ दीप जला के दिवाली मनाऊंगी.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. अशा प्रकारे रोज भजन करू लागल्या, रोज भजन करू लागल्या आणि प्रभू रामचंद्राची वाट बघू लागल्या. दिवस आड दिवस जात होते, दिवस आड दिवस जात होते. मनामध्ये ध्यास होता की नाही नाही, अक्षरशः खरोखर मला हा देव दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. भिल्ल जातीची शबरी माता होती, पण देवावर अटूट विश्वास होता. इकडं काहीही होऊन जाऊ द्या, पण देवा तुझं नाम चिंतन सुटायचं नाही रे बाबा, तुझं भजन सुटायचं नाही. कित्येक वर्ष, कित्येक वर्ष वाट बघितली, म्हाताऱ्या होऊन गेल्या, अक्षरशः हातामध्ये काठी आली, कंबर वाकून गेलं, पण देवाची वाट बघणं सोडलं. देवालाही वाटू लागलं. शबरी माता म्हणायची, भगवंत ज्या वेळेस माझ्या कुटीमध्ये येईल ना, तेव्हा मी काय करीन बरं का? मैं तो रुची रुची भोग लगाऊंगी. नाही बाबा. माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी.
शरीर राम को खिलाओगे.
भगवंत जेव्हा माझ्या कुटियामध्ये येईल ना, तेव्हा भगवंताला मी सुंदर असं त्या ठिकाणी बोरा फळांचं नैवेद्य देईल. माझ्या हाताने देवाला खाऊ मी घालेल. कारण मेरे जन्मों के, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे. राम टाळी वाजवा. रामप्रभूंची वाट बघू लागल्या आणि खरोखर खरोखर एक दिवस असा आला ज्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी शबरी मातेला तिच्या कुटियेमध्ये येऊन दर्शन दिलं, दर्शन दिलं, दर्शन दिलं. लक्ष्मण म्हणतो की शबरी ऐक ना, तुमच्या दाराशी अयोध्या नरेश प्रभू रामचंद्र आलेले आहेत. एवढं ऐकलं शबरी मातेने, एवढं ऐकलं आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांजवळ धावत पळत गेल्या, काठी हातातच फेकली आणि प्रेमानं आलिंगन दिलं. कुणाला दिलं बरं का प्रेमानं आलिंगन? भिल्ल जातीत असणाऱ्या शबरी मातेला प्रेमाने आलिंगन दिलं. आणि शबरी मातेला म्हणतात की शबरी, अगं मला फार भूक लागलेली आहे, मला फार भूक लागलेली आहे, जर तुझ्याकडे खाण्यासाठी काही असेल तर मला देतेस का? शबरी मातेने सांगितलं, देवा मी वनात राहते, मी जंगलात राहते, माझ्याकडे त्या ठिकाणी बोरांशिवाय फळांशिवाय दुसरं काहीही नाही.